अरे यार क्या बोल रहा है यार, मस्त यार आदिनाथ, मस्त यार, बाल भी एकदम मस्त, नसीब लगता है यार। मतलब यार क्या बढ़िया, मस्त यार। अरे बाकी किधर जा रहे हो तुम लोग?
दादा, भूतकाळात जातोय आपण.
कुठे?
भूतकाळात.
मतलब ऐसा भूत बोले तो बहुत हॉरर है क्या मतलब?
दादा, भूतकाळ पोस्ट.
पोस्ट में भी है क्या अपन?
आपण जर काही चुका केल्या तर पोस्ट मध्ये शूटिंग आहे आपल्याला, एवढंच माझं सांगणं फक्त.
नहीं भाई इधर ही खत्म करते भाई, जो भी है। मैं क्या बोल रहा हूँ, तुम लोग जा रहे हो ठीक है, आते टाइम मेरे को थोड़ा काशीमीरा छोड़ेगा क्या तुम लोग?
हाँ छोड़ेंगे ना, अपना मशीन से छोड़ेंगे तुमको, लेकिन तुम्हारा ऑफिस तो गोरेगांव में है ना?
नहीं उधर सेट लगाए ना अपना क्लासिक का।
चला चल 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 चला चला.
चल चल यार, मस्त यार, मस्त सजा है एकदम खतरनाक, वाह कड़क। इधर आ।
ये
भाई मैं क्या बोल रहा, ये पास में बहुत फास्ट जाता है क्या गाड़ी?
हाँ हाँ, बहुत बहुत फास्ट जाता है भाऊ.
आधी संभाल क्या?
ए
नहीं मतलब
रटंग डंग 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 रंपट, रटंग डंग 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 डंग.
भाई मैं क्या बोल रहा हूँ, वो रंपट वाला जरूरी है क्या? दूसरा ट्राई करना, फास्ट चले जाएंगे अपन, चलना।
आणि आता आपण चाललोय पास्ट मध्ये.
आ गए क्या अपन?
येस, आपण आलोय ब्लॅक अँड व्हाईट काळात.
कुठे
ब्लॅक अँड व्हाईट काळात.
यार, ये अलग जगह है, तू भूतकाल बोला था मेरे को, ब्लैक एंड व्हाइट में लेके आए.
तेच आहे दादा हे.
हाँ क्या? ए भाई सुनना दादू, ए ये तो पूरा कलरफुल दिख रहा है यार, ये कलर मार रहा है ब्लैक. ए भाई वो ब्लैक कर है.
त्या काळात माणसं आणि वस्तू कलरफुलच होत्या, फक्त आपल्याला पिक्चर ब्लॅक अँड व्हाईट दिसायचा दादा.
अच्छा मेरे को लगा आदमी भी ऐसा ब्लैक एंड व्हाइट रहेगा.
दादा, तुम्ही लय कॉमेडी आहात.
भाई अभी तूने मेरा कॉमेडी देखा नहीं है.
मैं देखा ना, प्यार वाली लव्ह स्टोरी.
मैं बोलू क्या दादा प्रेमासाठी कमिंग सून पे अभी?
दादा, दादा, I love you दादा, I love you.
हर एक का नहीं यार, हर एक का कुछ ना कुछ है यार, निकालेगा तो ऐसा कुछ. और बाकी नवरा माझा भवरा, मैं तो आज हर एक को पकड़ेगा दादा.
तुम्ही बोला त्या पिक्चर बद्दल, असं माझं म्हणणं, मला राग पण नाही. बोला नवरा माझा भवराबद्दल.
का?
माझा एकच पिक्चर आहे, त्याच्याबद्दल काहीतरी तर बोला.
ठीक आहे भाई, ठीक आहे ठीक आहे यार.
बरं, मी काय म्हणतो, तुम्ही तुमचं चालू ठेवा. मी जरा माझ्या दोन तीन मीटिंग्ज आहेत हिंदी प्रोड्युसर बरोबर, त्या जरा आटपून येतो. Carry on.
हे याच्या खरंच मीटिंग आहे, एवढा बिझी हा?
नाही, त्याचं पार्ट नाही.
सकाळपासून दोन तीन वेळा त्यांनी मला हेच सांगितलं, माझी मीटिंग आहे. तो व्हॅनिटीत जातो, मी चोरून बघितलं तर आत वाचत बसलेला असतो, बाकी काय नाही.
मला वाटतं दोन तीन वेळा त्याला आपल्या सेटवर बोलूया, आपण पण तसेच असतो ते. अरे यार, ए भाई सुन ना, मैं क्या बात कर रहा, ए दादा सुन ना, सुन रहा नहीं यार, ये क्या अपन मुखपट के काल में आ गए क्या?
तसं नाही दादा, आपण त्यांना दिसू शकत नाही.
मुंजे अपन मेलो भाई, भाई सिर्फ लकी मत दिखाओ, बाकी सब ठीक है.
आपण हा? मेलो कसे आपण? ब्लॅक अँड व्हाईट काळात म्हणजे अजून आपण जन्माला यायचोय दादा.
अच्छा मेरे को तभी से दाढ़ी है.
तुम्हाला जर त्यांना दिसावंसं वाटत असेल किंवा त्यांच्याशी बोलायचं असेल तर तुम्हाला हे घड्याळ घालावं लागल.
घड्याळ, माँ कसम यार,
मनगटावर घाला,
वही मनगट पे ही पहन रहा है ना मैं.
मनगटावर.
अरे वही नहीं क्या भूत बैठता है ऐसा मनगट पे?
ते मानगुट, हे मनगट, ह्याच्यावरती घालायचंय.
हाँ, इस पे भूत बैठेगा तो गिरेगा नहीं क्या? क्या बोलेगा यार? ये मिस्टर इंडिया वाला घड़ी है क्या? खाली सेल तुमने उलटा डाला इसमें.
हा, कसं काय?
म्हणजे कसं घड्याळ घातल्यावर मिस्टर इंडिया गायब होतो, आपण घड्याळ घातल्यावर दिसणार.
हम्म, मग काहीतरी वेगळं पाहिजे ना स्किट मध्ये.
खतरनाक है, क्या बात है. मैं जाऊ घुसू क्या? घुसू?
हा, आता तुम्ही त्यांना दिसू शकता दादा, काय अडलं तर मी आहे.
हा ना, अरे चालू है, आज है चालू.
राहू द्या, राहू द्या, ते नका वापरू. कोणीतरी येतंय, थांबा.
अरे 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 अरे, अजून तयारी झाली नाही का पूर्ण? कालपासून तू ती फक्त फुलदाणीच रंगवतोयस. मुळात प्रसंग बागेत आहे ना, मग फुलदाणीचं तिथं काय काम?
बागेत फुलं आहे म्हटल्यानंतर फुलदाणी ती असणारच असा विचार माझ्या डोक्यात आला म्हणून आणली येते. कसं आहे, नटी म्हटलं की मेकअप आला, तसंच फुलं म्हटलं की फुलदाणी आलीच.
आपण या खुर्चीवर का नाही बसत?
आधी मी तेथेच बसलो होतो, पण पाठीत कळ आली म्हणून मी इथे आलो.
तुझ्या तर आता
आताच्या शिव्या द्या.
नालायक, हलकट, पाची, दिग्दर्शकाच्या खुर्चीवर बसतोस. अरे तिथे तर मी अजून पण बसत नाही.
औषध घ्या, मग किती दिवस सहन करणार ते?
गप्प बस. चित्रीकरणाची वेळ झाली तरी अजून कलाकार कसे नाही आले?
अरे ते काय, नायक येतच आहेत.
अरे वा, आले का वसंतकुमार फुलसुंदरीकर?
छबीदार सुरत साजिरी दिसे गोजिरी बरी आवडलीस माझ्या मना.
झाली का लंगडी खेळून? सिनेमा विनोदी नाही आपला.
मग हे तुम्ही त्या सई तामणकरला सांगा. हं? ती विनोदी नाही, पण तिने केला ना कुलकर्णी चौकातला देशपांडे केला की नाही? हा.
हा त्या काळात पण असाच बोलायचा.
कसा?
अबे अबे केलं ना बे.
कुठली भाषा बोलताय तुम्ही? या काळातलं बोला.
अहो मग हे त्या सई तामणकरांना सांगा.
कळलं?
अच्छा, ओके.
किती हा उशीर मिस्टर वसंतकुमार, तुम्ही तब्बल दोन मिनिटं उशीर आल्या आलात. माझी दोन मिनिटं वाया गेली.
तसे तुमचे आधीचे दोन चित्रपट पण वायाच गेलेले आहेत.
भाई ऐसा बोल मत यार, किसी के पिक्चर पे बोलने नहीं मांगता, सच्ची गलत है.
नायिका कशी नाही आली अजून?
कोण आहे नायिका?
मेनका देवी बेबी उर्फ मोगरा.
ओहो.
या.
केली.
थट्टा मस्करी झाली असेल तर काम करूया का?
आ, आ, हो हो.
हो ना, हो ना, का नाही, का नाही, करूया ना. हो.
आपल्या सिनेमातला पहिला प्रसंग बागेत घडतो. नायक आणि नायिका भेटतात आणि संवाद होतो. अरे हा संवाद दे दे.
अरे वा, किराणाच्या दुकानातून आणलेले दिसतात.
हे तुमचे संवाद.
हा नायक इथं बसतो, नायिकेची वाट पाहत पुस्तक वाचत बसतो.
ओ.
तुम्ही सावकाश येता, तुम्हाला त्यांना खडा मारायचा आहे आणि जागा करायचं आहे आणि संवाद बोलता. कळलं?
हो.
चला प्रकाश.
हो.
तू नाही रे प्रकाश. कॅमेरा सुरू.
रोलिंग. अहो काय हे? काय हा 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 या चित्रपटातला शेवटचा प्रसंग आहे असं दाखवलंय का?
नाही नाही, सॉरी सॉरी, गंमत गंमत केली. हा.
बेबी मोगरा, खडा खडा, दगड नाही मारायचा, खडा.
हा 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 हा, तुमच्या गंमतने माझी किती वाट लागली असती माहिती आहे ना.
हा
चला पुन्हा सुरू करूया.
हो, करूया करूया.
हो.
प्रकाश.
हो.
अरे तू नाही रे प्रकाश. कॅमेरा सुरू.
रोलिंग.
अहो, कोण आहे ही? हो, ही कोण कोण बाई आणली आहे तुम्ही? बेचकीत मारली असती ना आता.
हा,
कुणाच्या?
कोणा कोणाच्या काय? अहो, बेचकीत धरून दगड मारला असता, लागला असता, कुठे लागला असता काय?
बेबी मोगरा यांना आयुष्यातून नाही उठवायचं.
हा
खडा राहू द्या, तुम्ही फक्त खडा राहा.
हा,
आ
उभ्याने संवाद बोला आणि सुरू करा.
हा
अहो असं कसं, लेखकाला काय वाटेल? हा, सीन मध्ये दगड नको का?
तुम्ही आहात ना?
हा
नाही म्हणजे तुम्ही आहात ना, दगड कशाला हवा असं म्हणायचंय मला.
चला सुरू करूया.
हो हो.
प्रकाश, अरे तू ना रे बाबा.
हो. हं.
प्रकाश, कॅमेरा सुरू.
हा. ओ.
अगं बाई कोकिळा
Cut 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 cut. पद्धतीची वाक्य नका बोलू, लेखकाने लिहिलेलं बोला.
नाही, मी पत्रावरच लिहून आणले सगळं.
हा?
नाही तसं नाही, हे कसं आवाज करतात, कोकिळासारखा आवाज का करतात?
अहो यांचं स्क्रिप्ट मध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही पदरची वाक्य नका टाकू, बोला.
हा.
थांबा हा,
हा,
<laughs> ओ.
हद्दच झाली बाई, माणसानं कुठं कुठं शोधायचं.
ओहो, आज एक माणूस आमच्यावर रुसलंय जणू. <laughs> हा, त्याच्यासाठी आम्ही एक गमाडी गंमत आणली. <laughs>
वा छान. हा, आवळा देऊन कावळा करायची चांगली रीत आहे तुमची.
कावळा कुठून काढलाय?
Cut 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 cut.
हा
कावळा नाही बेबी मोगरा, कोहळा असतं ते.
हा हा.
हा कुठला पक्षी?
कोहळा, कोहळा असतं ते, पक्षी नाही.
अच्छा अच्छा, हा नटी बंगाली असणार म्हणून कावळ्याला कोवळा म्हणते ती. आपण कसं रसगुल्ला, ते म्हणतात रसगुल्ला असं. त्यापेक्षा मी आवळ्यापेक्षा ओवळा म्हणून
मला वाटतं हिचा एकदा गळा ओवळाच तुम्ही. <laughs>
बेबी मोगरा आवळा देऊन कोहळा करताय असं म्हणा.
हा,
तुमचे संवाद कुठे आहेत?
ते.
कुठे आहेत?
संवादाचीच केली हे.
हा हा कसला प्रेमप्रसंग आवळा कोवळ्याचा, नाही तर काय.
Cut it, cut it, cut it. भाई क्या चल रहा है यार तुम लोग का? मैं वही बोल रहा है, लव सीन मांगता ना भाई इधर. तुम लोग क्या कर रहे हैं यार? थोड़ा एनर्जी लाओ ना ऐसा.
अगं बाई सर्कस, मी
हाँ
हा हा
जाणारच बाई. हो हो हो, काय तिकीट आहे तुमच्या सर्कशीची?
सुन ना भाई, सर्कस नहीं है, समझा क्या? सुन, सर्कस बोल रहा है.
नाही, हा. मला वाटतं हा पाश्चात्य देशातून आलेला आहे.
Excuse me, I am an actor.
Actor, बसा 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 बसा.
हाँ हाँ.
कधीपासून होतोय हा त्रास?
भाई सुन ना, एक्चुअली मैं एक्टर है, मैं डायरेक्टर भी है. डायरेक्टर कम एक्टर, मतलब डायरेक्टर अभी थोड़ा कम हो गया मैं, लेकिन एक्टर ज्यादा हो गया. मतलब एक्चुअली मैं एक्टर भी था लेकिन डायरेक्टर भी था, तो डायरेक्टर कम एक्टर ऐसा हूं मैं. <laughs>
बघितलं, अजून ठरलेलं नाहीये नक्की त्यांचं काय करतात. तुम्ही ठरवलं की सांगा हा एकदा, त्या हिशोबाने आपण करूया.
भाई सुन सुन भाई सुन, मैं एक्टर है, फ्यूचर से आया, समझा क्या?
हा हा हा, अच्छा अच्छा.
ऐसा. <laughs>
परदेशात तर सिनेमाने फार प्रगती केली असणार.
अरे बहुत मतलब आगे गए.
आपला काय अनुभव?
अरे तेच मी तुम्हाला सांगत होतो, तुम्ही जो सीन करताय ना तो चुकतोय तुमचा.
हा
मतलब तुम लोग क्या कर रहे ना, खाली कंटेंट पे ध्यान दे रहे.
हा,
कंटेंट इंपॉर्टेंट है लेकिन फ्रेमिंग सबसे ज्यादा इंपॉर्टेंट है. फ्रेमिंग भी दिखना मांगता. देख कैसा है, तू डाउन ले कैमरा, मैं दिखाता, तू डाउन लेना कैमरा यार. हाँ नीचे कैसा स्टैंड है यार, ठीक है चल तू नीचे ले, देख कैसा मैजिक लाइट दिखने मांगता. हाँ तुम लोग इधर आओ, सामने आओ, ऐसा ऐसा मस्त इधर पे आओ, ऐसा दिखने मांगता. कैसा पहना रे तूने जैकेट है, निकाल तेरा, निकाल कोट, निकाल कोट निकाल, तू ये लाल वाला पकड़. हाँ मतलब, और पिक्चर का नाम रख ऐसा लाल वाली लव स्टोरी. थोड़ा अपना कर ऐसा रख. अभी कैसा दिख रहा देख, थोड़ा कलरफुल दिख रहा ना, थोड़ा कलरफुल दिखने मांगता भाई तो मजा है, देखने वाले को लगना मांगता यार कुछ है ऐसा.
कलरफुल.
दादा, सिनेमा ब्लॅक अँड व्हाईट आहे.
अच्छा तो सिनेमा ब्लैक एंड व्हाइट है इसलिए ऐसा तुम लोग हीरोइन लिया.
हो, काय बोलताय? बेबी मोगरा आहे मी, बेबी मोगरा.
बेबी मोगरा कमी आणि बेबी धोतरा जास्त वाटतोय तो. कैसा लग रहा है यार ये? मैं क्या बोलता, तुम लोग ना ऐसा कुछ अलग करने मांगता है, हीरोइन थोड़ा चेंज करो यार, कुछ तो भी बदलाव लेके आओ. हीरोइन दूसरा पूछना, सई को पूछ, तेजू को पूछ, नहीं तो श्रेया बोबड़े को पूछना, वो तो ऑडिशन में भी खुश हो जाती है, मालूम ना दादा. उसको पूछ, ऐसे तुम कुछ चेंज करो ना यार. ऐसा दो सौ लोग अगर नाचेंगे ऐसा पीछे तो ऐसा नहीं, नहीं, ऐसा नहीं रहे, कुछ मांगता धमाकेदार, ऐसा रंगीत फटाका बिटाका फोड़ो, बाम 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 बाम, ऐसा वायलिन वीलिन बजाओ. दो सौ लोग सोच, दो सौ लोग वायलिन बजा रहे, सामने ऐसा हीरो है, ऐसा बेस वायलिन लिया है, आ भी जा मागे मागो ला घुसल, हाँ ऐसा लगने मांगता रे.
वो मूल में ये जो नायक है ये बैंक में क्लर्क है, वो वायलिन कैसे वाजवेगा वो दादा?
हाँ भाई तू विजन देखना, थोड़ा लार्जर देन लाइफ सोच यार, ऐसा ब्यूटीफुल दिखने मांगता, ब्यूटीफुल.
भाई क्या बोल रहा है यार, तू सही को पूछ लेना, तेजू को पूछना, बोल मैं बोला कर लेंगे वो लोग, टेंशन नहीं है कुछ यार, इसको चेंज कर तू.
ठीक आहे, असं असेल तर मी जाते.
नाही नाही, बेबी
हा का?
हा, नाही तर हिरोईन चेंज करतात म्हणजे काय?
बघा,
अहो चेंज करता, हसता काय तुम्ही?
थांबा थांबा,
छान आहे हे सजेशन, मला आवडलंय तुमचं, मनातलं बोललात. हिरोईन चेंज करा हा तुम्ही.
ठीक आहे, मी जातेच.
वही बोल रहा मैं.
वा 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 वा.
बेबी बघा,
हा हिथं आहे सवय नाही. आम्हाला तर सांगत होता की साड्यांच्या दुकानात काम करतो आणि इथं साड्या नेसून फिरताय.
नाही
हम्म, नाही नाही नाही, बेबी म्हणत बेबी. चांगले चार बांबूचे फटके बसले ना की या बेबीचा चांगला बाबा होता की नाही बघाच आता.
बाबा
अगं नाही, साडीच्या दुकानात गिरायक आलं होतं ना, त्याला नेसून दाखवली, त्याच गडबडीत इथं आलो.
या असं थोबाड रंगून साड्या नेसून दाखवता तुम्ही.
आता ऐक ना, अगं हा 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 येतो.
तुम्ही घरी चला, घरी चला, चला म्हणते ना, तुला दाखवते साड्या
अगं
हो, तुमचा नवरा आहे तो.
कशा नेसतात ते. बेबी म्हणे बेबी. हा.
आईला, अरे वो बेबी नहीं थी, वो बाबा था, बाबा.
तुमच्यामुळे झालंय सगळं.
काय?
आधीच सिनेमात काम करायला बायका तयार होत नाही, ते स्त्री पार्टी करत होता तर त्यालाही तुम्ही घालवलात.
कशी तरी स्त्री पार्टी सापडली होती, तुम्ही घालवली.
मग
अरे ये कैसा स्त्री है जिसको देख के पार्टी भी करने का मन नहीं कर रहा यार, कौन करेगा ऐसा पार्टी?
आता नवीन नटी कुठून आणायची?
हाँ नया देख लड़की कोई तो भी
हा,
आहे परदेशी आहे.
बेस्ट बेस्ट, नया चेहरा रहेगा ना, एकदम फ्रेश चेहरा, कन्फर्म सांगतो सिनेमा चालणार.
हा हा नाही नाही म्हणजे चांगलं आहे, चालायला पाहिजे, चालायला पाहिजे.
बोलवा परदेशी. हा कोण आहे कोण
हा हा छान छान छान. तुम्हीच आंग्लदेशीय.
यार? हे माझ्या आंग्लदेशीशी येते यार.
हा नाही,
सुन, मैं एक्टर है लेकिन वो सैटरडे संडे वाला है ऍक्च्युअली.
तुम्ही तुम्ही बोललात ना मी ऍक्टर आहे म्हणून. हा
जा साडी घेऊन या, साडी घेऊन या, जा.
मैं क्या हा नाही मी काय म्हणतो, सुन, ऐका ऐक, मी काय
या. हा साडी साडी
नाही नाही नाही, साडी
ऐक
नाही नाही
साडी घ्या,
ऐका एक मिनिट, तुम्ही अद्वैत दादरकरला घ्या ना, वो तो अभी पिंकी भी है, उसको ले.
हा नको नको,
पिंकी साडी घेऊया आपण.
हा?
तुम्ही आम्हाला परदेशी पाहिजे.
दादा, ए डॉक्टर, हे लागलेत मागे माझ्या डॉक्टर, काय करू?
ऐका ऐका ना, ऐका ना, ऐका ना, हिला हिला
घड्याळ काढ, घड्याळ काढा, बेल्ट काढा, बेल्ट बेल्ट काढा.
आईच्या गावात डॉक्टर.
आ
कुठे गेला?
गायब झालं. मला ना हा काहीतरी भुताटकीचा प्रकार वाटतोय. <laughs> हा ही जागा बरोबर नाहीये. सारखं असं वाटते ना आल्यापासून की कधी पॅकअप होतोय, कधी पॅकअप होतोय. <laughs>
अरे आर्ट डिरेक्टर, कुठली जागा बघितलीस ही पिशाच्चवाली?
स्मशान तिथे पिशाच्च.
हा अरे मशान मशान.
तुझ्या तर आहे.